प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांती मित्र हो, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भीम पॅन्थर राजेश गवळी आपल्या सर्वांचे आपल्या हक्काच्या लाडक्या भीम पॅन्थर या क्रांती वाहिनीवरती महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संदर्भात उमेदवारांच्या मुलाखती जाणून घेण्यासाठी, त्यांच्या भावभावना, त्यांची मतं जाणून घेण्यासाठी आज आपण कल्याणमधील प्रभाग क्रमांक चौदा क मध्ये आलेलो आहोत. ज्या प्रभाग क्रमांक चौदा क मध्ये हा जो मतदारसंघ आहे हा एक मोठा मतदारसंघ आहे आणि ह्या मोठ्या मतदारसंघाच्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी तसाच एक मोठा नेता या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. अर्थात आपल्या बाजूला जे बसलेले आहेत रमेशजी जाधव यांचा परिचय करून देण्याची मला वाटतं आवश्यकता नाही. संपूर्ण कल्याण आणि ठाणे जिल्ह्याचं राजकारण ज्यांना माहिती आहे किंवा राजकारणाची ज्यांना जाण आहे तो प्रत्येक व्यक्ती महाराष्ट्रातला रमेशजी जाधव यांना परिचित आहे. रमेश जाधव यांना ओळखतो, त्यांच्या कार्यकर्तृत्वानं ओळखतो, कारण रमेश जाधव ह्याच कल्याण डोंबिवली महानगरीचे काही वर्ष महापौर होते. त्यांना महापौर बनण्याचा बहुमान प्राप्त झाला होता. आज देखील ते ह्या प्रभागासाठी, प्रभागाच्या विकासाकरता विकासाचे ध्येय आणि धोरण हाती घेऊन निवडणुकीला उभे आहे. साईनगर असेल, शनीनगर असेल, पांडुरंग पावशे नगर असेल किंवा सागर नगर आहे, तुमचं महालक्ष्मी शॉपिंग सेंटर आहे, सावरकर चौक आहे, सह्याद्री पार्क आहे, सूर्या शाळा आहे आणि हरिभाऊ पाडा हा एक मोठा विशाल असा प्रभाग आहे आणि या प्रभागामधूनच सन्माननीय रमेशजी जाधव निवडणुकीला उभे आहेत. आपण थेट रमेशजी जाधव यांच्याकडे जाणार आहोत. मी जाधव साहेबांना पहिला प्रश्न विचारतो. जाधव साहेब, आपलं भीम पॅन्थर या क्रांतिवाहिनीमध्ये महामंगल स्वागत आहे. मुद्दा असा आहे की आपण निवडणुकीला उभे राहायच्या आधी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे महापौर पद आपण भूषवलेलं आहे. अनेक वर्ष आपण नगरसेवक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तर ह्या का कालावधीमध्ये आपण केलेली काही ठळक कामं आमच्या वाचकांसमोर आपण जर दिली तर बरं.
जय भीम, जय शिवराय. गेले एकोणीसशे पंच्याण्णव पासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं मी प्रतिनिधित्व करतो. एक या काळात अनेक विकासाचे प्रकल्प जे या कल्याण पूर्व भागात आणले, पश्चिम भागात जेव्हा महापौर होतो त्या महापौरच्या काळात देखील चांगले प्रकल्प डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न केला. काळा तलाव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं काम आहे, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, पाणी पुरवठ्याची योजना आहे. कल्याण पूर्व भागात स्काय स्कायवॉकचा प्रकल्प आम्ही आणला. कल्याण पूर्व पश्चिम जोडणारा वालधुनी ब्रिज मी बनवला, माझ्या काळात झाला. काठे मानवलीचा उड्डाण पूल मी केला आहे. आणि या भूमिगत गटार योजना जी कधीही या ठिकाणी गेले वीस पंचवीस वर्षात नव्हती, परंतु ती देखील कल्याण पूर्व भागात मी सातत्याने आणली आणि कल्याण पूर्व भागाचं डेव्हलपमेंटसाठी प्रयत्न केलेला आहे. भविष्यात देखील या भागात जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देऊन या ठिकाणी विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मित्रांनो, या ठिकाणी रमेशजी जाधव यांना एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण ठाणे डोंबिवली परिसरामध्ये ओळखले जाते. कल्याण परिसरामध्ये त्यांची दानशूर व्यक्ती व्यक्ती म्हणून ख्याती आहे. दानशूर व्यक्तिमत्वाबरोबर त्यांची दुसरी एक ओळख संपूर्ण समाजामध्ये आहे आणि ती ओळख म्हणजे विकास पुरुष. आता साहेबांनी जे आपल्याला कामाची त्यांची यादी थोडक्यात ती थोडक्यातच त्यांनी दाखवलेली आहे. काम त्यांचा आभाळा एवढा आहे, डोंगरा एवढा आहे, परंतु हा माणूस नेहमी पडद्याच्या पाठीमागे राहून किंवा प्रसिद्धी स्वतःपासून स्वतःला लांब ठेवून का कार्य करण्यावरती विश्वास ठेवणारा असल्यामुळे ते आपल्या का बोलण्यातून नव्हे तर कृतीमधून ते कामं करून दाखवतात आणि निश्चितच त्या कामाचा मोबदला म्हणून साहेब तुम्हाला निवडणुकीचा आता जो प्रचार तुम्ही करताय, खरं म्हणजे मी आता आल्याच्या नंतर आपल्या काही इथं मतदारांशी काही बोललो तर मतदारांच्या बोलण्यामधून मला जाणवलं की आपल्याला प्रचाराची आवश्यकता नाही, प्रचार न करता तुम्ही निवडून येता याल असं काही मतदारांचं म्हणणं मला या ठिकाणी ऐकायला आलं. तर तरी सुद्धा तुम्ही प्रचार करताय, तर ह्या प्रचाराच्या माध्यमातून तुम्हाला कसा मतदारांचा किंवा इतर नागरिकांचा कसा पाठिंबा, तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय?
सन दोन हजार पासून मी या भागाचं प्रतिनिधित्व करतोय आणि हे करत असताना या भागातील जर परिस्थिती आपण बघितली अशी पूर्वीची तर अत्यंत दयनीय परिस्थिती. मी दोन हजार नंतर जेव्हा आलो तेव्हा उपमहापौर उपमहापौर झालो. उपमहापौरच्या कारकिर्दीमध्ये या खडे गोलवली नाल्याचा मोठा प्रश्न होता. त्या ठिकाणी पाणी दरवर्षी तुंबत असल्यामुळे अनेक आतो घराचे नुकसान अतोनात होत होते, मालमत्तेचे नुकसान होते. म्हणून प्रथम मी पुष्प बोगद्याचं काम रेल्वेच्या खाली केलं, त्यामुळे पाण्याचा निचरा होण्यास मदत झाली. नाल्याच्या संरक्षण भिंतीचं काम केलं, ज्या ज्या टप्प्याटप्प्याने काम करायचे होते ते केले आणि म्हणून या भागातील नागरिक मला सातत्याने ओळखत असतात, त्यांच्या अडीअडचणींना जावत असतो, कुठलाही अडीअडचण असो मी त्यांचं काम करत असतो आणि त्यामुळे नागरिक माझ्या बाजूने आहेत आणि भविष्य भविष्यात देखील माझ्या बाजूने राहतील. आणि शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीत कोणी विरोधक उभे असतातच, त्याला काय आपण कमी किंमत न देता आपण आपल्या पद्धतीने शिवसेना, भाजप, आरपीआय युती, रिपब्लिकन सेना यांच्या युतीच्या माध्यमातून आपण मतदारांच्या समोर जातोय. अत्यंत चांगला प्रतिसाद मतदारांचा माझ्या माझ्या बाजूने आहे. भविष्यात देखील मी निवडणूक या ठिकाणी जिंकतो असा माझा ठाम विश्वास आहे.
मित्रांनो, एक सामान्य शिवसैनिक ज्यावेळेला सत्ता पदावर जातो त्यावेळेला तो काय करू शकतो समाजाच्या कामासाठी आणि विभागाच्या विकासाकरता तो काय करू शकतो, तसं मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर आहे रमेशजी जाधव यांच्या रूपानं. आणि रमेशजी जाधव एक म्हटल्याप्रमाणे दानशूर तर आहेच आहे, विकास पुरुष तर आहे आहे, परंतु ते एक दिलदार वृत्तीचे देखील आहे. आता त्यांनी आपल्या बोलण्यातून स्पष्ट दाखवलंय की त्यांना मतदारांचा जरी कितीही प्रचंड वाढता पाठिंबा असला आणि त्यांच्यासमोर विरोधक हे नाहीच आहे, त्यांच्यासमोर लढतीमध्ये विरोधक नाही, परंतु तरी सुद्धा कोणत्याही विरोधकाला मी कमकुवत मानत नाही, त्यांचा मी सन्मानच करतो, आदरच करतो. लढण्याचा अधिकार बाबासाहेबांनी प्रत्येका प्रत्येकाला दिलेला आहे आणि तेव्हा ते ते लढतायत, तेव्हा मी त्यांच्या विरोधात नाही, तर मी फक्त विकास कामासाठी उभा आहे असं ते ठासून या ठिकाणी आपल्याला सांगतायत, प्रतिपादन करतायत. तर मी साहेबांना आणखीन आपल्या वतीनं चॅनल मतदारांच्याच वतीनं प्रश्न विचारतो की साहेब, निवडून आल्याच्या नंतर प्रभागामध्ये काही प्रलंबित कामं असतील तर कोणत्या कामांना तुम्ही प्राधान्य द्याल?
पूर्वी एक नगरसेवकाचा वार्ड होता, आता प्रभाग चौदा म्हणून चार नगरसेवक या ठिकाणी पॅनलमध्ये माझ्यासमोर उभे आहेत. सारिका ताई जाधव आहेत, हेमलता ताई पावशे आहेत भाजपतर्फे, राजाराम पावशे आहेत ते शिवसेनेतर्फे आहेत. तीन धनुष्यबाण आणि एक कमळाचं निशाणीवर या ठिकाणी उभे आहेत. अनेक अडीअडचणी असतात. या ठिकाणी डम्पिंग ग्राउंडचा जो प्रश्न आहे तो मोठा आहे, कारण प्रशासनाच्या काळात कुठलंही आरक्षण नसताना या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड तयार केलं. त्यामुळे या भागातील चांगल्या ठिकाणी चांगले होत असलेले रहिवासी संस्था त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांचा रोष आहे. ते आल्या आल्या आम्ही ते रद्द करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर पाणी पुरवठ्याची जी समस्या आहे ती पाणी पुरवठ्याची समस्या निश्चित सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न होणार आहे. कारण आपण जर लोकसंख्येचा विचार केला तर सव्वा तीन लाख लोकसंख्येचा विधानसभा मतदारसंघ आज सात साडेसात लाखावर गेलेला आहे आणि त्यामुळे पाण्याची समस्या जास्त जाणवते. या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री यांनी नगरविकास खात्याकडून पस्तीस एम एल डी पाण्याचा पुरवठा वाढवून देण्याचं मान्य केलेलं आहे कल्याण पूर्वसाठी. त्यामुळे या भागातील पाण्याची समस्या लवकरात लवकर चांगल्या प्रकारे सुटणार.
या ठिकाणी निवडून आल्याच्या नंतर आपण काय करणार आहोत आणि माझे इतर जे तीन सहकारी नगरसेवक निवडून येतील ते देखील कोणत्या कामावरती फोकस करणार आहे, प्राधान्य देणार आहे, हा संपूर्ण गोषवारा या ठिकाणी जाधव साहेबांनी आपल्या समोर मांडलेला आहे. निश्चितपणे मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहता साहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांचं संपूर्ण पॅनल हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही असं त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून येते. मित्रांनो, आपण जर ह्या चॅनलवरती, या क्रांती वाहिनीवरती नवीन असाल तर जातीवादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी, विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी भीम पॅन्थर या क्रांती वाहिनीला अवश्य सबस्क्राईब करा. आम्हाला शक्ती द्या, ऊर्जा द्या. जय भीम, जय शिवराय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.